नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात 22 उमेदवार बिनविरोध, भाजपचे सर्वाधिक. राज्यातील महापालिका निवडणुकीत आज सकाळपर्यंत एकूण 22 उमेदवार बिनविरोध निवड झाले असून त्यांच्या विजयाची औपचारिकता बाकी आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवलीतून भाजपनं विजयाचा शंखनाद फुंकला होता. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपच्या 5 उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. तर केडीएमसी मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे 4 उमेदवार बिनविरोध झाले. युतीनं 9 उमेदवार बिनविरोध करत मोठी आघाडी घेतली आहे. भाजपनंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अहिल्यानगरमध्ये 2 उमेदवार बिनविरोध निवडून आले. राज्यातील 8 महानगरपालिकेत एकूण 22 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये भाजपचे सर्वाधिक 12 उमेदवार असून शिंदेच्या शिवसेनेचे 7 उमेदवार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार बिनविरोध निवडण्यात यश आलाय, तर मालेगावमध्ये इस्लाम पार्टीचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आलाय. यामुळे एकूण 22 उमेदवार बिनविरोध झालेत. दरम्यान अद्यापही उद्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं आणखी काही ठिकाणी उद्या वेगळंच चित्र पाहायला मिळू शकतं.